नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, आज आपण जो result आहे तो आपण बघितलेला आहे. मी ऑलरेडी सकाळीच व्हिडिओ अपलोड केला होता, जो की तुम्हाला माहिती पाहिजे की राऊंड 2चा जो आपला MBBS BDSचा result आहे पब्लिश झालेला आहे. रात्री 1:30 वाजता result आपल्याला CET सेलच्या वेबसाईटला दिसलेला आहे की तो ऑफिशियली त्यांच्या वेबसाईटला पब्लिश झाला आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला काय भेटेल तर त्याच वेबसाईटला तुम्हाला कोणत्या सीट्स वॅकंट आहे आणि व्हर्च्युअल वॅकन्सी तुम्हाला दिसेल. व्हर्च्युअल वॅकन्सी म्हणजे होल्ड आणि upgradation किती मुलांनी केलेलं आहे ते तुम्हाला रिपोर्टिंग झाल्यावर समजेल. आणि आता सध्या तुम्हाला जे सीट मॅट्रिक्स आहे म्हणजे राऊंड 3साठी आपल्याला किती सीट्स जे ते आपले बाकी आहे, आपले वॅकंट आहे कॅटेगरी अकॉर्डिंग आणि ओपनचे सीट्स कॉलेज अकॉर्डिंग किती कॉलेजमध्ये आणि कोणते सीट उरलेले आहे ते आपल्याला सर्व समजून जाईल. तर ते तुम्ही एकदा वेबसाईटला चेक करू शकता. जर तुम्हाला ते वेबसाईट किंवा ते PDF भेटत नसेल तर आम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलला ऑलरेडी ती पोस्ट केलेली आहे, तर तुम्ही तिथं पण बघू शकता. ते व्हॉट्सअप चॅनल फ्री आहे, तर तुम्ही ते जॉईन करू शकता. आमचं व्हॉट्सअप ग्रुपची लिंक जी आहे ती मी पिन केलेली आहे. मी डॉक्टर Devashri Mahajan माऊली करिअर काउन्सिलिंगतर्फे आज तुमच्यासमोर राऊंड 2 नंतर काय करायचं ते आपण आज घेऊन आलेलो आहे. आणि या पूर्ण व्हिडिओमध्ये राऊंड 2 नंतरची आपली काय प्रक्रिया राहणार आहे, काय केलं पाहिजे, आपले काय ॲक्शन्स राहिले पाहिजे ते सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला काउन्सिलिंग पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. 8275518480 या नंबरला फक्त व्हॉट्सअपला एक मेसेज टाका की तुम्हाला MBBS BMS BDSसाठी जी काउन्सिलिंग आहे ती पाहिजे आहे, फॉर पेड काउन्सिलिंग असं टाकलं तरी चालेल. आमचे जे काही टीम मेंबर्स आहेत ते तुमच्याशी QR code जे ते शेअर करतील, ते पूर्ण तुम्हाला सांगून देऊ. आता पुढची प्रक्रिया आपली काय राहणार त्यावर आपला आता सध्या फोकस राहिलं पाहिजे, कारण आपला result आलेला आहे आणि पुढची प्रक्रिया आता खूप महत्त्वाची राहणार आहे. आता तुम्ही काय स्टेप्स फॉलो केले पाहिजे ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे रॅदर दॅन काउन्सिलिंग किंवा तुमचा नीटचा result, कारण राऊंड 2ची प्रक्रिया राऊंड 1पेक्षा जास्त टफ राहते आणि राऊंड 2मध्ये खूप सारे सिली मिस्टेक्स मुलं करत राहतात आणि त्यामुळे त्यांना जी भेटलेली सीट आहे ती पण हातातून जात असते. राऊंड 2ची काउन्सिलिंग म्हणजे सर्वात क्रिटिकल काउन्सिलिंग म्हटली जाते, कारण राऊंड 2मध्ये आपल्याला फ्री एक्झिट नावाची गोष्ट राहत नाही. आता काही विद्यार्थ्यांची मला अशी इन्क्वायरी आली की आम्हाला जे कॉलेज पाहिजे नव्हतं ते आम्ही टाकून दिलं होतं आणि ते आम्हाला लागलेलं आहे, तर आता आमच्याकडे काय ऑप्शन आहे? तर फ्री एक्झिटचा आपल्याकडे ऑप्शन नाही आहे. आपल्याकडे आता काय ऑप्शन आहे तर आपण upgradation ला जाऊ शकतो. तुम्ही ते सीट हातात ठेवू शकतात आणि राऊंड 3ला upgradation ला जाऊ शकतात, किंवा जर तुम्हाला ते सीट नकोच आहे तर तुम्ही ते सोडा, पण तुम्हाला राऊंड 3साठी परत जी फीज आहे ती भरावं लागेल आणि परत जे रजिस्ट्रेशन आहे ते करावं लागेल, कारण राऊंड 2मध्ये सीट सोडल्यामुळे आपण प्रक्रियेचे बाहेर पडलेलो आहोत आणि आपण आता काउन्सिलिंगमध्ये पुढे पार्टिसिपेट करू शकत नाही अंटील अँड अनलेस आपण राऊंड 3चं रजिस्ट्रेशन जोपर्यंत करून घेत नाही. आता आपला सर्वात पहिला पॉईंट आपण काय घेतला आहे, राऊंड 2मध्ये जागा मिळाली व स्टेटस रिटेन्शन भरला नाही तर तुम्ही पुढची जी राऊंड 3ची फेरीसाठी पात्र राहतात. म्हणजे जर तुम्हाला आता राऊंड 2मध्ये जर कोणती जागा भेटली असेल, तुम्हाला कोणती जागा मिळाली असेल तर स्टेटस रिटेन्शन फॉर्म आणि तुम्ही भरला नसेल म्हणजे काय की तुम्ही ॲडमिशन घेतली नाही आहे, तर तुम्ही जी पुढची प्रक्रिया आहे म्हणजे राऊंड 3ची फेरी आहे तिच्यात तुम्ही पात्र राहणार, तिच्यात तुम्ही ॲडमिशन जे आहे ते घेऊ शकतात किंवा चॉईस फिलिंग जे आहे ते तुम्ही राऊंड 3साठी करू शकतात. फक्त राऊंड 3साठी ते लोक पात्र राहणार नाही ज्यांनी ऑलरेडी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला आहे, ते पण आपण पुढच्या पॉईंटमध्ये बघून घेऊ.
हा पॉईंट तुम्हाला क्लिअर असेल की जर तुम्ही स्टेटस रिटेन्शन भरत नाही आहे तर तुम्ही राऊंड 3ची प्रक्रिया जी ती करू शकतात. राऊंड 2मध्ये जागा मिळाली पण स्टेटस रिटेन्शन भरला, पुढे राऊंड 3 व पुढच्या फेऱ्यांमध्ये सहभागी होऊ शकत नाही. जर तुम्ही राऊंड 2मध्ये तुम्हाला कोणती जागा भेटली आहे, तुम्हाला कोणतं जर सीट अलॉट झालं आहे ते पण तुम्ही सॅटिस्फाईड आहात की आपल्याला जे कॉलेज अलॉट झालं आहे ते चांगलं आहे, तर तुम्ही तिथं जाऊन स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला असेल, म्हणजे तुम्ही तिथं फायनल ॲडमिशन जी आहे ती केली असेल. पण आता पुढे काय, तर पुढे तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, तुम्ही करू पण शकत नाही, कारण एकदा जर तुम्ही तिथं ॲडमिशन घेऊन आले, फायनल ॲडमिशन, तुम्ही जर तिथं तो फॉर्म भरून आले स्टेटस रिटेन्शन फॉर्म, तर तुम्ही राऊंड 3साठी जे ते पात्र नाही आहे. आता तुम्ही राऊंड 3मध्ये एलिजिबल नाही आहे, कारण ऑलरेडी तुमची ॲडमिशन जी ती झालेली आहे आणि तुम्ही पुढची कोणतीच काउन्सिलिंग जी ती महाराष्ट्र स्टेटची करू शकत नाही. म्हणून आता तुम्ही काउन्सिलिंग वगैरे करूच नका. एकदा जर तुम्ही ॲडमिशन घेतलेली आहे तर फक्त कॉलेजची रिओपन व्हायची वाट बघा, जेव्हा ते ओपन होईल तेव्हा तिथं डायरेक्ट अकॅडमिक सेशन त्यांचं जॉईन करा, बाकी तुम्हाला आता काहीच करायचं नाही आहे. राऊंड 2मध्ये जागा मिळाली नाही, प्रवेश घेतला नाही, राऊंड 3साठी पात्र, नवीन तुम्हाला चॉईसेस जे ते भरावं लागतील. राऊंड 2मध्ये जर तुम्हाला कोणतीच जागा भेटली नाही आहे म्हणजे काय, तर राऊंड 2मध्ये तुमची जी PDF आपल्याला जनरेट होते भरल्यानंतर आपल्याला एक प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट जी आहे ती अपडेट होत असते. मी ऑलरेडी त्याचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, ती तुम्ही बघू शकतात. तर तिच्यात जर आपल्याला आपल्या नावासमोर चॉईस not available दिसत आहे तर याचं मिनिंग हे आहे की आपल्याला जागा मिळालेली नाही आहे, म्हणजे आपल्याला कोणतंच सीट जे ते अलॉट झालेलं नाही आहे आणि आता आपण तिथं जे ते प्रवेश आपण घेतला नाही आहे, कारण ऑलरेडी आपल्याला कोणतीच अलॉटमेंट नाही आहे, तर आपल्या ॲडमिशनचा विषय येत नाही पुढचा. तर आपण राऊंड 3साठी आता पुढे काय करावं आपण, तर राऊंड 3साठी आपण पात्र आहात, म्हणजे आता तुमच्याकडे एकच ऑप्शन आहे की राऊंड 3साठी ते अप्लाय करा, परत ते सर्व जे कॉलेजेस आहे ते परत तुम्हाला भरायचे आहे. जर तुम्ही डिपेंडंट राहिले की राऊंड 2चे आपण जे कॉलेजेस भरले तेच आपले राऊंड 3साठी जे ते कॅरी फॉरवर्ड होतील, तर तसं काही होत नाही. तुम्हाला राऊंड 3साठी परत नवीन चॉईसेस जे ते भरावे लागतील आणि तुम्हाला आता एकच हातात ऑप्शन आहे की तुम्ही जे पुढचे जे काही काउन्सिलिंग आहे ते नीट करा आणि राऊंड्स जे ते नीट खेळा, म्हणजे तुम्हाला पुढच्या राऊंड्समध्ये तरी सीट भेटण्याची शक्यता राहील. फक्त आता काउन्सिलिंगवर सर्व गोष्टी डिपेंड करत राहतात, फक्त काउन्सिलिंगमध्ये काही चुका जे आहे ते करू नका, म्हणजे तुमची जी हातातली सीट आहे ती सुटेल. नंतरचा आपला पॉईंट आहे की राऊंड 3बद्दल महत्त्वाचं काय, तर आपण आधी ते बघून घेऊयात की राऊंड 3बद्दल आपल्याला काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहे. एकतर आपल्याला सीट वॅकन्सी बघायची आहे, जी सीट मेरिट लिस्ट आपल्याला ऑलरेडी SML आलेली आहे. SML according आपण आता कट ऑफ बघूया की कॉलेजेसचा काय काय कट ऑफ निघाला आहे. उद्यापर्यंत जो कट ऑफचा व्हिडिओ आहे पर्टिक्युलर कॉलेज वाईज आणि कॅटेगरी वाईज ते आपण अपलोड करून देऊ, तर उद्या तुम्ही तो नक्की बघा. त्याच्या अकॉर्डिंग आता तुम्ही बघा की तुम्हाला राऊंड 3मध्ये कोणते कॉलेजेस टाकायचे आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, राऊंड 3मध्ये तुम्हाला upgradation नावाची कोणतीच गोष्ट तिथं दिली गेलेली नाही आहे, संधी दिली गेली नाही आहे होल्ड करायची कॉलेज. राऊंड 3मध्ये जर तुम्हाला कॉलेज भेटतं आहे तर तुम्हाला फायनल ॲडमिशन तिथं घ्यावंच लागणार आहे. जर तुम्ही नाही घेतलं तर तुम्ही पूर्ण राऊंडच्या बाहेर पडणार आणि तुमचं जे हातातलं कॉलेज आहे ते पण सुटणार, प्लस तुम्ही परत जे ते परत रजिस्ट्रेशन करू शकत नाही. स्ट्रे वॅकन्सीसाठी आपल्याला रजिस्ट्रेशन नाही आहे. तर राऊंड 3मध्ये आपल्याला फायनल ॲडमिशन घ्यायची आहे, एवढीच गोष्ट आपली महत्त्वाची आहे. त्यात तुम्ही आधी वॅकंट सीट्स बघा की कोणत्या कोणत्या कॉलेजला किती वॅकंट आहे आणि एकदा कॉलेजेसचे जे काही कट ऑफ आहे ते बघा. कट ऑफ अकॉर्डिंग जर तुम्ही प्रेफरन्स लिस्ट बनवली असेल, जर तुम्ही फीज अकॉर्डिंग प्रेफरन्स लिस्ट बनवली असेल, तुमचं बजेटवर डिपेंड करतं आहे, तर ते राऊंड 3मध्ये सर्व क्रॉस चेक करा की आपले कॉलेजेसचा जो आपण क्रम दिलेला आहे तो बरोबर आहे का नाही. जे टॉपचं कॉलेज आहे ते टॉपलाच ठेवा, जे थोडं बॉटमचं कॉलेज आहे ते बॉटमला जे सेफ ऑप्शन्स म्हणून राहू द्या, कारण राऊंड 3ला आपल्याला आता सीट भेटणं जास्त महत्त्वाचं आहे. राऊंड 3मध्ये फक्त उपलब्ध रिक्त नवीन झालेल्या जागा राहतील. आता राऊंड 1 आणि राऊंड 2मध्ये ज्या मुलांनी ॲडमिशन घेतलेली आहे तर त्यांचे जे जागा आहे ते भरले गेलेले आहे कॉलेजेसमध्ये. आता समजा की OBC कॅटेगरीचे जागा आपले 10 होते आणि 10मधून जे 8 मुलं आहे, 8 मुलांनी तिथं ॲडमिशन घेतली आहे, 8 OBC स्टुडंट्सने. आता OBCची जागा तिथे राहिले फक्त 2, तर फक्त 2च जागा आपल्याला राऊंड 3मध्ये उपलब्ध राहतील, तेवढेच आपल्याला अवेलेबल राहतील. जेवढे रिक्त जागा म्हणजे वॅकंट सीट्स राहतील तेवढेच आपल्याला दिसेल, बाकी आपल्याला तिथं एक्स्ट्रा सीट्स जे दिसणार नाही आहे. म्हणून राऊंड 3मध्ये आता नीट तुम्हाला फक्त काउन्सिलिंग जी आहे ती करायची आहे. राऊंड 3साठी नवीन प्राधान्यक्रम भरावे लागतील, जुने अवैध ठरतील. म्हणजे काय की आपल्याला नवीन जी राऊंड 3साठी चॉईस फिलिंग आहे ती नवीन करायची आहे. आपले जे जुने आपण भरलेले होते ते अवैध ठरतील, म्हणजे काय की ते आपले कॅन्सल होण्यात आलेले आहे. आपल्याला परत नवीनपासून जे ते चॉईस फिलिंग करायची आहे. तुम्ही 100 कॉलेजेस टाकले असतील सेकंड राऊंडमध्ये तर परत तुम्हाला 1 ते 100 सर्व कॉलेजेस जे ते परत रिन्यू करायचे आहे, रिन्यू टाकायचे आहे. चॉईस लॉकिंग करायचं विसरू नका, आपल्याला लॉक पण करायचे आहे चॉईसेस. राऊंड 3मध्ये जागा मिळाल्यास ती स्वीकारावी लागेल. राऊंड 3मध्ये जर तुम्हाला कोणती सीट भेटत आहे तर तुम्हाला ती ॲडमिशन तिथं घ्यावंच लागेल. नंतर राज्यस्तरीय पुढील फेरीत संधी मिळणार नाही. जर तुम्ही ही जी राऊंड 3ची काउन्सिलिंग आहे ती जर सोडली किंवा तुम्ही तिथं जर जागा घेतली नाही, जी तुम्हाला सीट भेटली होती ती जर तुम्ही नाकारली तर आपल्याला पुढे महाराष्ट्रात कोणतीच जागा ती आहे ती अवेलेबल राहणार नाही. आपण पुढच्या फेरींसाठी जे पात्र राहणार नाही आणि आपल्याला पुढे कोणतीच संधी जी आहे ती मिळणार नाही आहे. म्हणून राऊंड 3मध्ये कॉलेजेसच असे टाका जे तुम्हाला भेटतील आणि जे तुम्ही भेटल्यावर सॅटिस्फाईड राहाल की आपल्याला हे कॉलेज जे भेटले ते चांगलं भेटलं आहे आणि तुम्ही तिथे जाऊन ॲडमिशन घ्याल. नाहीतर खूप जास्तीत जास्त कॉलेजेस टाका, कारण सध्या तरी कॉलेजेस भेटणं आवश्यक आहे आणि ते गरजेचं आहे. आता आपण पूर्ण प्रक्रिया बघू की राऊंड 2 नंतर आपल्याला काय करायचं आहे. आता जर इन शॉर्ट आपण बघूयात, आपण ऑलरेडी खूप डिटेलमध्ये डिस्कस केलं आहे, पण आता आपण एकदम कन्क्ल्युजन त्याचं डिस्कस करू. जर राऊंड 2मध्ये तुम्हाला दोनच गोष्टी होऊ शकतात की एकतर सीट अलॉट झाली असेल किंवा सीट अलॉट झाली नसेल. तर सीट जर अलॉट झाली असेल तर काय karava, तर जर अलॉट झाली असेल सीट तर तुम्हाला तिथं जाऊन दोनच ऑप्शन आहे की तुम्ही तिथं एकतर ॲडमिशन घेऊ शकतात. ॲडमिशन कसं घ्यायचं आहे, तुम्हाला तिथं DD न्यायचं आहे, डॉक्युमेंट्स न्यायचे आहे तुमचे सर्व, जे एकदा कॉलेजला कॉन्टॅक्ट करायचं आहे की ते कधी ओपन राहणार आहे, जर नॅशनल हॉलिडे वगैरे येत असेल तर तसं एकदा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. परत तिथं जाऊन तुम्हाला स्टेटस रिटेन्शन फॉर्म खूप महत्त्वाचं आहे, तुम्हाला ते जाऊन तिथं भरायचं आहे. जर तुम्ही ते भरलं नाही म्हणजे तुमचं ॲडमिशन जे आहे ते फायनल होणार नाही, म्हणून स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरणं एकदम तिथं मॅन्डेटरी सांगितलं गेलेलं आहे फॉर ॲडमिशन पर्पज.
जर तुम्ही त्या कॉलेजशी सॅटिस्फाईड आहात आणि जर तुम्हाला वाटतंय की आपल्याला भेटलेलं जे कॉलेज आहे ते एकदम 100% सिक्युअर आणि चांगलं कॉलेज आपल्याला भेटलं आहे, आपल्या समाधानासाठी जर तुम्हाला वाटतंय की आपलं जे कॉलेज आहे ते खूप चांगलं आहे, तर तुम्ही तिथं ॲडमिशन घ्या. त्यालाच म्हणतो आपण स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरणं. आता upgradation म्हणजे काय? इथं ॲडमिशनचं एक लक्षात ठेवा की तुम्हाला DD न्यायचे. आता कॉलेजला एकदा कॉन्टॅक्ट करा की DD आपल्याला किती न्यायचे. काही काही कॉलेजेसला ट्युशन फीचा एक वेगळा DD आणि डेव्हलपमेंट फीचा एक वेगळा DD लागत असतो. तसं त्यांना विचारून घ्या की आपल्याला किती DD आणावे लागणार आहे आणि कोणत्या फीसचे आणि किती फीसचे आपल्याला DD जे ते बनवायचे. आता सध्या कॅश आणि चेक पण जे ते चालत असतं, कॅश चालत नसतं खूप साऱ्या कॉलेजेसमध्ये, तर एकदा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घ्या. आता upgradation साठी काय करायचं आहे? तर upgradation मध्ये आपण जी ॲडमिशनची प्रक्रिया बघितली तसंच सेम टू सेम आपल्याला सर्व करायचं आहे. कॉलेजला जायचं आहे, रिपोर्टिंग त्यांचा टाईम, जॉईनिंगचा टाईम जेव्हापासून चालू होतं आहे आणि जी त्यांची डेडलाईन आहे त्याच्यामध्येच तुम्हाला तिथं upgradation करायला जायचं आहे. ॲडमिशनची पण सेम प्रक्रिया आहे. तुम्हाला upgradation साठी पण DD, documents, तुमचे सर्व जे PDF त्याची पूर्ण प्रिपेअर करायची आहे. ती PDF जी आहे ती USBमध्ये टाकायची, म्हणजे पेनड्राईव्हमध्ये टाकायची आहे. आता तिच्यात पण तुम्हाला 400 KBच्या खालीच PDF जी आहे ती बनवायची आहे. नंतर तुम्ही 3 जे ते झेरॉक्स कॉपीचे सेट तिथं घेऊन जा तुमच्या ओरिजिनल डॉक्युमेंट्सचे, त्याला सेल्फ अटेस्ट करा. सेल्फ अटेस्ट म्हणजे काय? तर सेल्फ अटेस्ट तुम्ही एका कॉर्नरला पण करू शकता, तुमच्या सिग्नेचरने पण तुम्ही करू शकता. सर्वात सोपी पद्धत आहे की सेल्फ अटेस्ट करायचं, म्हणजे स्वतःच साईन करून त्यांना सांगायचं की आमचे जे डॉक्युमेंट्स आहे ते ओरिजिनल डॉक्युमेंट्सची जी झेरॉक्स कॉपी आहे, दुसऱ्या आम्ही दुसऱ्या डॉक्युमेंट्सची किंवा फेक डॉक्युमेंट्सची जी आहे झेरॉक्स कॉपी काढलेली नाही आहे. तर याचं मिनिंग राहतं सेल्फ अटेस्ट करणं, ते तुम्ही करा. आणि upgradation ला फक्त तुम्हाला एक गोष्ट नाही करायची, ती म्हणजे स्टेटस रिटेन्शन फॉर्म तुम्हाला भरायचं नाही आहे. जर तुम्ही ते भरलं म्हणजे तुमची ॲडमिशन जी आहे ती फायनल झालेली आहे आणि आता तुम्ही राऊंड 3मध्ये जे आहे ते कंटिन्यू करू शकत नाही, राऊंड 3मध्ये जाऊ शकत नाही. म्हणून ॲडमिशनला तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरा, upgradation ला तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरू शकत नाही. तिसरी गोष्ट, राऊंड 2मध्ये जर आपल्याला सीट भेटलेलं आहे तर आपण फ्री एक्झिट नावाची कोणतीच गोष्ट जी आहे ती अप्लाय करू शकत नाही. फ्री एक्झिट आपण करू शकत नाही. आपल्याला जर कॉलेज भेटलं आहे तर आपल्याला ते कॉलेज जे आहे ते घ्यावंच लागणार आहे. मॅन्डेटरी आपल्याला कंपल्सरीली ते कॉलेजला अप्लाय केल्यावर तिथं जाऊन एकतर आपल्याला ॲडमिशन करायची आहे, एकतर तिथं upgradation करायचं आहे. पण जर तुम्ही फ्री एक्झिट केलं, जर तुम्ही दोघी पण केलं नाही, जर तुम्ही ॲडमिशनला पण गेले नाही, जर तुम्ही upgradation ला पण गेले नाही, कॉलेजपर्यंत जर तुम्ही पोहोचलेच नाही अलॉटेड कॉलेजला, तर तुम्ही जे काउन्सिलिंग आहे त्याच्यामधून बाहेर पडलेले आहात आणि तुम्हाला राऊंड 3साठी परत नवीनपासून जे ते रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि परत नवीन जे ते चॉईस फिलिंग करावं लागेल. म्हणून एकतर upgradation करा आणि ते ॲडमिशन घेऊन टाका. नंतर जे अलॉटेड स्टुडंट्स नाही आहे, ज्यांना कोणतंच कॉलेज अलॉट झालेलं नाही आहे, त्यांनी काय करायचं आहे तर थर्ड राऊंडमध्ये आता तुम्ही अप्लाय करायचं आहे. थर्ड राऊंडमध्ये जशी आपण चॉईस फिलिंग केली होती सेकंड राऊंडमध्ये, तसंच तुम्हाला थर्ड राऊंडमध्ये करायचं आहे आणि वाट बघायची की आपल्याला कॉलेज भेटतं आहे की नाही. जर नाही भेटलं तर तुम्ही स्ट्रे वॅकन्सीमध्ये कंटिन्यू करू शकतात. आणि थर्ड राऊंडमध्ये जेव्हा तुम्ही जाताय तर थर्ड राऊंडमध्ये आपल्याला जी फायनल ॲडमिशन आहे ती करायचीच आहे. जर तुम्हाला तिसऱ्या राऊंडला कोणतं तरी कॉलेज जे आहे ते अलॉट होत आहे तर तुम्हाला तिथं फायनल ॲडमिशन करायची आहे. जसं आपण ऑलरेडी डिस्कस केलं, फायनल ॲडमिशन नाही केली तर तुम्ही कोणत्याच जे काउन्सिलिंग आहे महाराष्ट्र स्टेटची, राज्याची, तिच्यात तुम्ही पात्र राहणार नाही. म्हणून राऊंड 3मध्ये फ्री एक्झिट पण नाही आहे, upgradation पण नाही आहे, फक्त एकच ऑप्शन आहे, ते म्हणजे फायनल ॲडमिशन करणं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हा जे यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला जे सर्व अपडेट्स आहे ते टाईम टू टाईम तुमच्या नोटिफिकेशन बारमध्ये येत असतील. फक्त बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळोवेळी भेटत जातील आणि 24 तासातील जे काही अपडेट्स राहतील ते तुम्हाला भेटतील. जर तुम्हाला BMS BHMSच्या सेकंड राऊंडसाठी आणि MBBS BDSच्या थर्ड राऊंडसाठी काउन्सिलिंग पाहिजे असेल तर नक्की तुम्ही लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करू शकतात. जर तुमचे फक्त एलिजिबल मार्क्स असतील म्हणजे काय, तर 144 किंवा 144+ तुमचा जर स्कोअर असेल तर तुम्ही कर्नाटक आणि MPला हातात ठेवू शकतात फॉर BMS आणि तिथं पण तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकतात. आता फक्त तुम्हाला जर हे सर्व जे रजिस्ट्रेशन आहे, जर तुम्हाला चॉईस फिलिंग पण स्वतः करायची नाही आहे तर एखादा काउन्सिलर नक्की लावून घ्या, कारण आता वेळ राहिलेली नाही आहे हातात. तर तुम्ही नक्कीच ती जी तुमची प्रोसेस आहे ती सर्व जी आहे ती वेळोवेळी कंप्लीट करत जाणार आणि स्वतः काउन्सिलिंग करणं म्हणजे खूप सारे कन्फ्युजन क्रिएट करणं आहे, म्हणून एखादा काउन्सिलर नक्की लावून घ्या. तुम्ही आतापर्यंत कुठेच जी काउन्सिलिंग आहे ती जॉईन केली नसेल तर नक्की आमच्याकडे जे आहे ते काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. मी ऑलरेडी खाली जो नंबर आहे तो डिस्प्ले केलेला आहे. फक्त BMSला ॲडमिशन पाहिजे असेल तर paid counselling for BMS MP तुम्ही स्टेट वाईज किंवा आणि तुमच्या कोर्स वाईज जे फक्त मला एक मेसेज सेंड करा, म्हणजे मला क्लिअर होईल की तुम्हाला कोणत्या गोष्टीसाठी जी पेड काउन्सिलिंग पाहिजे आहे. आणि मला हे सीट भेटेल का ते सीट भेटेल का असं विचारात आता राहू नका, जास्त आता विचार करायची वेळ नाही आहे. जे सीट भेटेल ते घेऊन टाका, कारण आता वेळ नाही आहे. जर ही वेळ गेली तर तुमची रिपीट करायची वेळ येईल, म्हणून थोड्या पैशांकडे, काउन्सिलरच्या पैशांकडे बघू नका, कारण तुम्ही डबलचे जे भावात जाणार. कारण आता आपली जी फीज आहे ती IQ कोटासाठी ट्रिपल फीज लागते आणि कधी कधी काउन्सिलिंग अशी राहते ना की तुम्हाला IQ Kota एकच ऑप्शन नाही राहत, तुम्हाला कमी फीजमध्ये पण चांगलं ॲडमिशन होऊ शकतं. जर तुमचं जस्ट क्वालिफाईंग मार्क्स आहे तरी तुमचं 15 लाखाच्या बजेटमध्ये पण ॲडमिशन होऊन जाईल, याची गॅरंटी आमची. धन्यवाद.